कॉन्ट्रॅक्टर सरपंच ऑफिसी चाललेली काम चालू होतं गेले होते पायाला पाहण्यासाठी तुमचं रस्त्याच्या याच्यामध्ये बरेच चुका आहेत तर त्या तुम्ही दुरुस्त करा मी त्यांना वेळोवेळी सूचना पण त्यांनी एक पण आनंद न करता मी पुन्हा गेले त्यापासून म्हणजे पाहायला की यांनी पाणी मारलंय का फिरवलंय का तर त्याच्यामध्ये काहीच जा त्यांनी केलं नव्हतं मग मी काय केलं पहिल्यांदा मी दोन किंवा तीन व्यक्ती घेऊन जायचे पण नंतर मग म्हटलं मी दोन तीन जणांनी जाऊन काहीच होत नाही मग मी ग्रामस्थ येऊन गेले फोन केला ठिकेला जाऊन त्यांना सांगितलं की बघा मी अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं पाणी मारा लोलर फिरवा ते जसं आहे तसंच आणि त्या हाताने ग्रामस्थ उकडून पाहत होते त्या हाताने रस्ता होता म्हटलं असं काम बरोबर नाही ना आणि त्यांचे दोन तर ऑलरेडी पूर्ण झाले म्हटलं एवढे तर होऊन जर त्या हाताने उकरत असेल तर रस्ता कसा होईल पुढे म्हटलं मग एक काम करा तुम्ही पाणी नसेल तर काम थांबवा आणि पाणी मारल्यानंतर लोलर फिरून ते दाबून जाईल ना आणि मग नंतर पुढचं काम करा मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर पाणी मारत नसाल तर मी काम थांबवतो हो। ते मला म्हणले की तुम्ही काम थांबवता तु। गुन्हा दाखल करू का असे बोलल गुन्हा दाखल करू का काम माझ्या मी माझ्या इथे हो त्या आणि ते काही ते मला म्हटले की तुम्ही मंत्री लागू केले का तुम्हाला कुणी तुमच्या हद्दीत काम आहे का तुमच्या ग्रामपंचायतीचा काही रोलच नाहीये मग तुम्ही काम हे करताय म्हटलं ग्रामपंचायतच्या हद्दीत नसले तरी आमच्या रहदारी तिथे चालूच आहे आणि हा रस्ता चाळीस वर्षातून येतोय त्याच्यामुळे ते आम्ही तेथे ते लक्ष टाकतोय की आम्हाला हा रस्ता ते जरा शॉर्टकट येतोय त्याच्यामुळे आम्ही तिथे ग्रामस्थ हे करतात पहिल्यांदा हा रस्ता येतोय चाळीस वर्षातून जेव्हा धरण झालं तेव्हाच तो रस्ता तो होत झालेला आणि त्याच्यावर आता निधी टाकल्या म्हटल्यावर आम्ही लक्ष देणारच तर ते मला बरेच बोलले त्याच्यामुळे मग मी पुढे पाहू टाकू होणारा जो प्रक्रिया विशेष करून तालुक्यातला सरकारी वतीनं ते आंदोलन करणार आहेत जोपर्यंत तो माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही ते थांबणार नाही मी आज संबंधित जे अधिकारी आहेत या कामशिंदेमध्ये त्यांना मी आता आदेश केले की तुम्ही एक समन्वय साधा की ज्या पद्धतीने एखाद्या सब कॉन्ट्रॅक्टर मिळ कॉन्ट्रॅक्टर आहे कामदार दुसरीकडे लावले त्यांना बोलवून द्या तो मुख्य बोलणं जो अधिकार जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सुद्धा आणि आज सॉन्ट्रांची तक्रार त्याला सुद्धा तर दोघांना त्या अधिकाऱ्यांनी आहे आणि तुमच्या सर्व लोकांना बोलवायचं आहे आणि सर्व जायची त्यांनी माफी मागायची कारण लोक लोकप्रतिशी असं बोलणं शकत नाही आणि ती माफी मागल्यानंतर मग त्याच्या जो तुमचा न्याय निवाडा झाला की मग कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्या अधिकारा सुरक्षा घ्या लोक तिथे काम सांगत होत नाही पण त्याचं एक रुपया तुम्हाला आता करायचं जबाबदारी माझ्या कामगार काम चांगलं करून घेतलं पाहिजे आणि काम चांगलं करून गेलंही आपल्या सर्वांनी बरोबर मी सूचना मला केलं माझ्या मी जे भेटीमध्ये जाऊ शकले त्याच्यामध्ये आले होते माझ्याकडे जे मी व्हिडिओ काय ऐकले नाही मला ते सगळं माझ्याला वेळच मिळत नाही परंतु माझ्या ते काना गोष्ट आली तर निश्चितपणे त्यांना बोलवून त्यांनी मी मन साधून आणि त्या म्हणजे आधी त्यांना पण निर्णय मंजन्य सांगितलं पाहिजे दे दे <दिसाथ देदेदेधा> तुम्हाला तर पसंत त्याच्याकडे समोर आंदोलन करण्यापेक्षा अधिकारी तुम्ही एकत्र बसा त्यांनी तुमची जाहीर माफी मागावी सांग नाही कसं हे आता आपल्या बाजून चालू ज्यांनी हे वागलंय हे खंत पाहिजे होती की आपण जाऊ द्या भेटलो त्यांनी काय केलं मस्ती नाही पाहिजे हा त्यांनी काय केलं मीडियावर सांगितलं मी तरी व्यक्त करतो तसं नाही चालत महिला लोकप्रतिनिधी आमच्या आदिवासी भागातल्या तरी पाहिलं तर त्या संस्कृती आणि संस्कार घेऊन आपलं काम करतात स्वतःच्या रोजच्या उपजीव करत असताना सर्व जीवनामध्ये त्यांनी त्याचं योगदान मोठं आमच्या महिलांचं तर अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा स्वतः जाऊन भेटलं पाहिजे स्वतः भेटले तर मार्ग निघतो ना माफी मागितली चुकलं मी तुमची माफी मागतो काही कमीपणा नाही कमी पण प्रस्तव ना तो शेवटी माणसं असतात त्या चुका होत असतात कधी ते चुकले उद्या अंगा पण पण ठीक आहे आपण संधी देऊ त्यांचे दुसरी पण काम झाले नेत्यांच्या उपड्रट रस्तेच्या बाजूलाही आणि ते म्हणतो उद्याच्या बैठक तुझ्या ना त्यांच्या बरोबर तुझ्यापर्यंत विषय घ्या आणि त्यांच्यावरती आम्ही घ्या नाही झालं तुम्हाला पुढे चालू ऍक्शन बी करायचं